तुमच्या नेतृत्वामध्ये उमेदवार लढतायत, काय सांगाल?
कसं आहे, आतापर्यंत इथे साकोली सेंदुरवाफामध्ये आधी नगरपंचायत झाली होती, मग स्टे आला आणि नगर परिषद झाली आणि मागची पहिली नगर परिषदची निवडणूक झाली आहे, त्यामध्ये 17 सीटा होत्या, 8 प्रभाग होते गावामध्ये. 17 सीटामध्ये भाजपचे 15 नगरसेवक निवडून आलेले होते, एक काँग्रेस आणि एक राष्ट्रवादी या निवडून आलेला होता. इथे शिंदे साहेबाच्या म्हणजे त्यावेळेस शिवसेना एकत्रित होती, त्याच्यामुळे शिवसेनेने सीटा लढवल्या होत्या पण निवडून आला नव्हता कोणी. पण आता पहिल्यांदा आम्ही असा एक प्रयोग करून राहिलो होती आणि आम्ही भाजपमधून सोडून सगळे शिवसेनेत आलेलो आहोत. तर आम्ही 12 सीटा लढवत आहोत इथे, 12 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष मॅडम. याच्या आधी शिवसेनेजवळ म्हणजे खोने के लिए कुछ नाही था, भाजपजवळ आहे, त्यांची आपली लाज वाचवायची आहे त्यांना. आणि मागच्या वेळेस त्यांनी जेवढे काही भ्रष्टाचार या 5 वर्षात केलेले आहेत त्याच्यामुळे त्यांच्या एकदम डाऊन झालेला आहे त्यांच्या ग्राफ. त्याच्यामुळे आता शिंदे सेनेची एकदम चांगली आहे. आता रोज पेपर तुम्ही पाहत असाल तर आतापर्यंत इथे दोनच पक्ष होता, पण आम्ही साकोली तिसरा पर्याय लोकांना दिलेला आहे का एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना.
ते भ्रष्टाचाराचा आरोप केलेला आहे, कुठल्या प्रकारचे भ्रष्टाचार झालेले आहे?
हो, इथे फायर ब्रिगेड,
म्हणजे सत्तेमध्ये पण तुम्ही पण आहात राज्यात.
हां, आम्ही महायुतीमध्ये सोबत आहोत, पण याच्या आधी जे भाजपची सत्ता होती इथे त्यावेळेस त्यांनी काही फायर ब्रिगेडमध्ये त्यांच्याकडून भ्रष्टाचार झालेले आहेत. फायर ब्रिगेडच्या गाडीमध्ये त्यावेळेस नगराध्यक्ष त्यांच्या ज्या होत्या त्यांना मग सुट्टीवर पाठवण्यात आलेलं होतं 6 महिने. असे बरेचसे भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये पहिला मुद्दा होता की आम्ही सार्वजनिक शौचालय बांधू, शेवटी 5 वर्ष त्यांनी नाही बांधू शकले. आता जेव्हा प्रशासक होते त्यावेळेस ते कामं झाले. असे बरेचसे आहेत की केले आहेत आणि जनता त्यांना त्यांनी जागा दाखवेल आता. हां,
मैत्रीपूर्ण लढत असं भाजपच्या एका नेत्याने बोललेलं होतं की युती नाही झाली तरी मैत्रीपूर्ण लढत राहील. काय याला आपण मैत्रीपूर्ण लढत म्हणणार?
नाही, मैत्रीपूर्ण लढत थोडी म्हणतात त्याला. मैत्रीपूर्ण लढत करायसाठी मग तुम्हाला युती करायला पाहिजे होती, याला थोडी मैत्रीपूर्ण लढत म्हणतात. मैत्रीपूर्ण लढत काय, आम्ही आमच्या पक्षाच्या काय नेतृत्व वाढवू, तुम्ही त्यांच्या पक्षाच्या करा, आफ्टर इलेक्शन युती पाहू आम्ही.
काय जनतेच्या मनात काय आहे एकंदरीत?
जनतेच्या मनात हे आहे आता की जनतेला असे उमेदवार पाहिजेत की काम करणारे, युवा नेतृत्व पाहिजे. आतापर्यंत खूप झाले जुने जुने तेच ते तेच ते झाले, कोणी एक येते मग दुसरा जाते. आम्ही जे उमेदवार दिले, आम्ही 20ही उमेदवार देऊ शकत होतो इथे, पण आम्ही 12च दिले, कारण की बाकीच्या वार्डात आमच्याकडे तेवढे प्रभावशाली उमेदवार भेटले नाही. नावं तर होते पण 12 उमेदवार आम्ही प्रभावशाली दिलेले आहेत. 12च्या 12 निवडून येणार आहेत आमचे. आणि नगराध्यक्ष मॅडम सर्वात साकोली सेंदुरवाफा या नगर परिषदमध्ये आता जेवढे नगराध्यक्षासाठी उमेदवार आहेत तिथे सर्वात उच्च शिक्षित ज्या कोणी असतील ते आमचे उमेदवार आहेत. वंदनाताई पोहाने, रिटायर्ड मुख्याध्यापिका आहेत, त्यामुळे बाकीच्यांचा तो विषयच नाही. आमच्याकडे एकदम उच्च शिक्षित उमेदवार दिले. सर्व साकोली तुमच्या मार्फत, मीडियाच्या मार्फत मी साकोली सेंदुरवाफा जनतेला अपील करतो की उच्च शिक्षित उमेदवाराला त्याच्या नॉलेजचा फायदा घ्या आणि उच्च शिक्षित उमेदवाराला तुम्ही निवडून द्या.
हा मॅम, तुम्ही काय बोलाल? तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत.
नमस्कार, मी वंदना गुलाबराव पोहाने, एक सेवानिवृत्त मुख्याध्यापिका. शिक्षण क्षेत्रामध्ये मी 36 वर्ष सेवा केलेली आहे. आपल्या शाळेचा जो काही विकास होता तो विकास केलेला आहे आणि तालुक्यातून सुद्धा माझ्या शाळेतला माझी शाळा सुंदर शाळामध्ये प्रथम आणलेला आहे. जेव्हा मी साकोलीमध्ये इथे 1989पासून राहायला लागली तेव्हा ग्रामपंचायत होती. त्यानंतर आता 10 वर्षाच्या अगोदर नगरपंचायत झाली. नगरपंचायत झाल्यानंतर आमच्या क्षेत्राचा जो काही विकास व्हायला पाहिजे, आज मी ज्या ज्या प्रभागामध्ये जाते त्या त्या प्रभागामध्ये नाल्या नाही, त्यांना त्यांचे ते सांडपाणी रस्त्यावर वाहत आहे, त्यांना रस्ते नाही, तिथे साधं थातूर मातूर मुरूम टाकून दिलेला आहे आणि रोड केल्याचा दावा करत आहे. पुन्हा काही लोकांना ज्यांना घरकुलाचे दावेदार आहेत, जे गरीब आहेत, खरंच त्यांना राहायला जागा नाही आहे, त्यांना घरकुल आलेलं नाही आहे. ते घरकुलाचे दावेदार आहेत पण त्यांना घरकुल नाही आहे. आमचे जे टोली वार्ड जो आहे, ते झोपडपट्टी एरिया जो आहे, तो एरिया ज्यांना पट्टे द्यायला पाहिजे आणि पट्टे देऊन त्यांना घरकुल द्यायला पाहिजे, ते काम अजून झालेलं नाही आहे. असे बरेच मी या क्षेत्रामध्ये आत्ता फिरायला लागली आहे, पण या 8 दिवसामध्ये मी जेवढी काही फिरली, जेवढ्या प्रभागामध्ये मला इतकी दयनीय अवस्था दिसली, ही दयनीय अवस्था पाहून मला खरंच वाटलं की नाही, आपण निवडणूक लढावी आणि या साकोलीच्या जनतेसाठी काहीतरी करावं, आणि म्हणून मी या निवडणुकीच्या रिंगणात उतरली. खरं जर पाहिलं तर माझं क्षेत्र आहे शिक्षण क्षेत्र, पवित्र क्षेत्र. आजपर्यंत अगदी शुद्ध आचरणाने मी काम केलेलं आहे. माझ्या 36 वर्षाच्या सेवामध्ये मला अनेक शामराव बापू पारितोषिक आहे किंवा आणखी पारितोषिक मिळालेले आहेत आणि मी फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांची सेवा केलेली आहे. पण आता मला असं वाटते आहे की मी फक्त आणि फक्त जनतेची सेवा करावी आणि जे शुद्ध माझं आचरण, शुद्ध पवित्र आणि भ्रष्टाचार विरोधी हा जो लढा आहे, हा लढा मला कायम ठेवायचा आहे. भ्रष्टाचार मुक्त मला साकोली करायची आहे आणि म्हणून मी ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहे. जनतेला माझी असं आव्हान आहे, माझी नम्र विनंती आहे की जनतेने भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आपलं मतदान करावं आणि आमच्यासारख्या स्वच्छ आणि निर्मळ उमेदवाराला निवडून द्यावं. आणि आमचे जेवढे पण उमेदवार आहेत अगदी तडफदार आहेत, या तडफदार उमेदवारांना जे भावी पिढीमध्ये काम करू शकतात, जे साकोलीचा विकास करू शकतात, अशा या आमच्या तडफदार उमेदवारांना, आमच्या तरुण उमेदवारांना निवडून द्यावं, एवढं आव्हान मी माझ्या जनतेला करते आहे.
या निवडणुकीत तुमचे कुठले मुद्दे आहेत?
माझा सगळ्यात पहिला मुद्दा आहे की जे तळागाळातले लोक आहेत त्यांना घरकुल द्यावं आणि त्यांच्या घरासमोर जे नाले आहेत आणि त्यांचे जे रस्ते आहेत, आज धुळीने माखलेले रस्ते आहेत. आज काल आम्ही एक प्रभाग क्रमांक 9-10मध्ये गेलो, एक अमराई म्हणून एक भाग आहे, त्या अमराईमध्ये इतके वर्ष झाले त्या प्रभागातले 20 वर्ष एका जणांनी नेतृत्व केलेलं आहे त्या प्रभागामध्ये, पण तिथे साधे रस्ते नाही आहेत, धुळीने माखून गेलो आम्ही घरी आलो तेव्हा. माझा एकच अजेंडा आहे की भ्रष्टाचारमुक्त साकोली व्हावी आणि सर्व जनतेला त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यातून त्यांना मुक्त करावं.
दादागिरी लो ना, 2 मिनिट.